प्रभाग 23 अ मधून अपक्ष उमेदवार संदीप फुलझेले यांना प्रचंड प्रतिसाद. प्रभागाचा सर्वांगीण विकास हाच संदीप फुलझेले यांचा निर्धार. नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 23 अ मधून अपक्ष उमेदवार म्हणून संदीप भाऊरावजी फुलझेले यांनी उमेदवारी दाखल केल्यानंतर प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. उमेदवारी जाहीर होताच नागरिकांकडून त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. संदीप भाऊरावजी फुलझेले यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना सांगितले की, मी या प्रभागात लहानाचा मोठा झालो, मात्र आजपर्यंत प्रभागाचा अपेक्षित विकास होताना कधीही पाहायला मिळाला नाही. विकासाची गती अत्यंत संथ असून त्यामागे ठोस नियोजनाचा अभाव आहे. या परिस्थितीमुळेच आपण स्वतः पुढाकार घेऊन प्रभागाचा सर्वांगीण विकास करू शकतो, या ध्येयाने त्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीत उडी घेतल्याचे त्यांनी सांगितले.
त्याच्यामुळे मला असं वाटते की विकासाचा अजून तेवढा काही पुष्कळसा काही काम बाकी आहे. त्याच्यामुळे नागपूर महानगरपालिकेत मी निवडून आल्याच्या नंतर जे विकासाचे काम थांबलेले आहे ते मी माझ्या परीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन आणि जे काही लोकांच्या समस्या आहे त्या पूर्ण पार पाडण्याचा मी संपूर्ण प्रयत्नशील, जे समस्या आहे ते सोडवण्याचा मी प्रयत्न करीन. स्वच्छता व्यवस्थेत जबाबदारी, डोअर टू डोअर कचरा संकलन सुधारणा, मनपाच्या दवाखान्यांचा दर्जा सुधारणा, प्राथमिक औषधे उपलब्ध करून देणे याला मी प्रथमतः प्राथमिकता देतो आणि सरकारी शाळेचे उन्नतीकरण, डिजिटल क्लासरूम, ग्रंथालय, काठांवर असलेल्या घरांचे संरक्षण आणि अशा पुष्कळशा काही याच्यानंतरही समस्या आहेत लोकांच्या, त्या मी परिपूर्ण निगडीत पाळण्याचा माझ्याकडून प्रभाग क्रमांक 23 अ, ब आणि क, ड त्यांचे ते लक्ष अजूनही त्यांना परिपूर्ण दिलेलं नाही आहे. त्यामुळे मला असं वाटते की जे बी काही पट्टे वाटपचे कामं ते मी स्वतः नागरिकांसाठी स्वतः करेल आणि त्याच्यासाठी नागरिकांसाठी मी हमखासपणे त्यांच्या पाठीमागे किंवा त्यांच्यासोबत डोअर टू डोअर मी लोकांच्या घरापर्यंत पोहोचून आलो. त्यांच्या पुष्कळशा काही समस्या आहे. मी जेव्हा रॅली काढत आहे, डोअर टू डोअर लोकांच्या, नागरिकांच्या घरापर्यंत जात आहे, तर त्यांच्या पुष्कळशा समस्या आहेत आणि मी फिरत असताना त्या समस्या मला निगडित करून आणून देत आहेत. त्यामुळे नागरिकांच्या जे काही समस्या असतील ते मी
प्रभागातील रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज, स्वच्छता, आरोग्य आणि मूलभूत नागरी सुविधा या अनेक समस्यांकडे आजवर दुर्लक्ष झाले आहे. या सर्व प्रश्नांना प्राधान्य देत प्रत्येक समस्या सोडवणे आणि जनतेचे प्रश्न मार्गी लावणे हेच आपले एकमेव ध्येय असल्याचे संदीप फुलझेले यांनी स्पष्ट केले. दरम्यान, प्रचारादरम्यान नागरिक मोठ्या संख्येने पुढे येत असून आपल्या समस्या, अडचणी आणि अपेक्षा थेट उमेदवारांसमोर मांडत आहेत. नागरिकांचा हा वाढता प्रतिसाद आपल्याला अधिक जबाबदारीने काम करण्याची प्रेरणा देत असल्याची प्रतिक्रिया संदीप भाऊरावजी फुलझेले यांनी व्यक्त केली. आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 23 अ मधील राजकीय चित्र कसे बदलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियां और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।